माझ्या प्रिय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला राखी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन याविषयीचा इतिहास, आख्यायिका म्हणजेच पुराणातील एक गोष्ट सांगणार आहे. तुम्हाला जाणून घ्यायचं आहे ना? तर चला मग. रक्षाबंधनाची सुरुवात केव्हा झाली याबद्दल निश्चित पुरावा नाही, पण त्याविषयी एक आख्यायिका आहे. पूर्वी देवदानवाच्या युद्धात दानवाच्या शक्तीपुढे देवाचे काही चालत नसे. दानवाचा राजा वत्रासूर याने देवाचा राजा इंद्र याला युद्धाचे आव्हान दिले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी सुची हिने विष्णूकडून मिळालेला एक दोरा इंद्राच्या हातावर बांधला. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळेल अशी तिची श्रद्धा होती. इंद्राचा विजय झाला आणि त्याचे गेलेले वैभव सगळे परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा.